नमस्कार. अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी अंगणवाडी कर्मचारी संघटना असो, हे सर्व मिळून आंदोलन करताय. वेळोवेळी आंदोलन केले. राज्य सरकार, केंद्र सरकार आणि महिला बालविकास विभागांना निवेदनसुद्धा देण्यात आले. कोणकोणत्या मुद्द्याची मागणी केली होती, प्रोत्साहन भत्ता असो किंवा पेन्शन असो किंवा ग्रॅज्युटी असो, हे लागू करण्यात यावे असे किंवा मानधनामध्ये दुप्पट करण्यात मानधन दुप्पट करण्यात यावे असे अनेक मुद्दे मागणी करण्यात आले संघटनेकडून. परंतु ऑक्टोंबरपासून त्यांचे मानधनमध्ये वाढ करण्यात आली होती. सेविका मदतनीस यांचे मानधनामध्ये वाढ करण्यात आली होती, त्याच्यात प्लस प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळणार होता. परंतु ऑक्टोंबरपासून आजपर्यंत कुठलाही भत्ता प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळाला नाही आणि वेळोवेळी ते संघटने संघटनेकडून ते राज्य सरकार, केंद्र सरकारला निवेदन देत आहे आणि आंदोलनाचा इशारा देत आहे, आंदोलन करते, तरी सरकार का दुर्लक्ष केले जात आहेत ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. प्रोत्साहन भत्ता मिळेना, महिला बालविकास विभाग दुर्लक्ष का केले जात आहे, राज्य सरकार का दुर्लक्ष केले जात आहे, केंद्र सरकार का दुर्लक्ष केले जात आहेत ते आपल्याला बघायचं आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस प्रोत्साहन भत्ता मिळेना. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळण्यास उशीर होत असल्याचे लक्षात येते. ऑक्टोंबरपासून अजूनपर्यंत त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. महाराष्ट्र शासनाने एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन वाढवण्याच्या आणि प्रोत्साहन भत्ता लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रोत्साहन भत्ता सेविकासाठी किती असेल? सोळाशे रुपये आणि ते दोन हजार रुपये आणि मदतनीससाठी आठशे रुपये ते हजार दरम्यान. बघा इथे काय म्हटलं, सेविकासाठी सोळा ते दोन हजार आणि मदतनीससाठी आठशे ते हजार दरमहा देण्यात येणार आहे असे सरकारने आश्वासन दिले होते. त्यांच्या कामगिरीवर आधारित असेल हा भत्ता, हे मान्य केलं. अंगणवाडी सेविका मदतनीसताई भरपूर त्यांचं पूर्ण वेळ अंगणवाडीमध्ये देत आहेत, ते अंगणवाडीमध्ये काम करत आहे आणि त्या कामावरती पोषण ट्रॅकरवरती जो डेटा काढून त्यांना हे प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहे. परंतु ते सर्व काम करतायत, सेविकाताई मदतनीसताई वेळोवेळी काम करताय, परंतु त्यांना प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत एकही मिळाला नाही. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरणाऱ्या सेविका आणि प्रवेशिका प्रति अर्ज पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय घे घेण्यात आला होता. परंतु काही भागामध्ये मिळाले, काही भागामध्ये अजूनपर्यंत मिळाले नाही. तर सेविका मदतनीस ताई असेल, मदतनीस ताईसुद्धा फॉर्म भरून दिले, कारण को हे पन्नास रुपये फॉर्म असं म्हटलं होतं, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही हा पन्नास रुपयेप्रमाणे त्यांना प्रति फॉर्म पैसे मिळाले नाही. या योजनेसाठी एकतीस पॉईंट तेहतीस कोटी रुपयाची निधी वितरित करण्याचा आला असून निधी वित वितरणाची प्रक्रिया क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे असं म्हटलं आहे. तर काही क्षेत्रामध्ये सेविका आणि मदतनीस ताईंना प्रति फॉर्म पन्नास रुपये त्यांना मिळून गेले आहे, काही भागामध्ये मिळाले नाही अजूनपर्यंत. सोलापूर जिल्ह्यातील उदाहरणा उदाहरण उदाहरणानुसार निधी प्राप्त झाला असला तरी सेविकांना भत्ता मिळण्यासाठी आणखी काही वेळ लागण्याची शक्यता आहे. तर बघा इथे काय म्हटलं, सोलापूर जिल्ह्यात उदाहरणार्थ निधी प्राप्त झाला असला तरी सेविकांना भत्ता मिळवण्यासाठी आणखी काही वेळ लागण्याची शक्यता आहे. जर आपल्या अद्याप प्रोत्साहन भत्ता मिळे मिळालेला नसेल तर आपल्या स्थानिक बालविकास प्रकल्प अधिकारी संपर्क साधा. बघा, आपल्याला अजूनपर्यंत आपला भत्ता मिळत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, प्रकल्प अधिकारी संपर्क साधायचा आहे. प्रति फॉर्म पन्नास रुपये देण्याचे सरकारने आश्वासन दिले होते, त्यांनी घोषित केलं होतं सेविका आणि मदतनीस ताईंना जे फॉर्म भरून देत आहेत त्यांना प्रति फॉर्म पन्नास रुपये दिले जाणार आहे असं म्हटलं होतं. आपल्या स्थानिक बालविकास प्रकल्प अधिकारी संपर्क साधायचं जर आपल्याला अद्याप प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल किंवा आपल्याला लाडकी बहीण प्रति फॉर्मचं आपल्याला ते भत्ता मिळाला नसेल किंवा आपलं जे अंगणवाडीचं प्रोत्साहन भत्ता असेल तो मिळत नसेल तर त्यांना संपर्क साधायचा आहे. त्यांच्याकडून नि निधी वितरणाची स्थितीबद्दल अधिक माहिती मिळू शकते. त्यांना आपली जे डिस्ट्रिक्ट लेवलला असेल प्रकल्प असेल त्या ठिकाणी विचारून घ्यायचं, निधी वितरित करण्याची वेळ केव्हा म्हणजे किती दिवस लागतील हे सर्व विचारून घ्यायचे. अधिक शासन निर्णय आणि तपशिलासाठी महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या शासन निर्णयाचा संदर्भ घेऊ शकतात. होय, महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची पिळवणूक होत असल्याची भावना अनेकदा व्यक्त झाली आहे. त्यांच्या मानधनात वाढ आणि प्रोत्साहन भत्त्याच्या अंमलबजावणीसाठी त्यांनी वेळोवेळी आंदोलन केले. संघटना सेविकाताई असेल सर्व मिळून त्यांनी आंदोलन केले होते. मागील आंदोलनाची पार्श्वभूमी भूमी होती डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अंगणवाडी कर्मचाऱ्यांची बावन्न दिवसाचा संप केला होता. बघा, तुम्हाला लक्षात असेल, तेवीस डिसेंबर आणि जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी बावन्न दिवस संप केला होता. त्यावेळी सरकारने मानधनवाढीचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र सात महिने उलटूनही ठोस निर्णय झाल्याने न झाल्याने बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आझाद मैदानात बेमुद बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. या आंदोलनानंतर मागण्या मान्य न झाल्यास एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यव्यापी मोर्चा करण्याचा इशारा देण्यात आला होता.
तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून ठाण्यातील अंगणवाडी कर्मचारी बेमद बेमुदत उपोषण सुरू केले. त्यावेळी सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने त्यांनी आझाद मैदानाचे उपोषण करण्याचा निर्णय घेतला होता. शासन निर्णय आणि अंमलबजावणी. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन वा वाढवण्यात आले आहे. बघा, एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सेविका आणि मदतनीस यांचे मानधन वाढवण्यात आलं होतं. सेविका सेविकांना दरमहा तेरा हजार आणि मदतनीसांना साडेसात हजार मानधन देण्यात येत आहे. तसेच प्रोत्साहन भत्ता लागू करण्यात आला होता. तर याच्यात जे मानधन वाढ केलं होतं, सेविकाताईंना तेरा हजार प्लस दोन हजार त्यांना प्रोत्साहन भत्ता ॲड करून त्यांना मानधन दिले जातं दे दिले जाणार होतं, परंतु फक्त त्यांना तेरा हजार दिले जात आहे. प्रोत्साहन भत्ता गायब होऊन गेला, अजूनपर्यंत अपडेट नाही. आणि मदतनीस ताईंचं सात ह सात हजार पाचशे मानधन आहे आणि प्रोत्साहन भत्ता प्लस हजार आहे. तर त्याच्यात हे सेविका आणि मदतनीस ताईंचं दोघांचं प्रोत्साहन भत्ता एकही आजपर्यंत मिळाला नाही. ज्या दिवसापासून लागू झालं त्या दिवसापासून एकही हप्ता मिळाला नाही. डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी एक पॉईंट एक त्रेसष्ट पॉईंट त्रे एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. यामुळे त्या महिन्याचे मानधन आणि भत्ता मिळण्याचे मार्ग मोकळा झाला आहे. तर बघा, मंजूर करण्यात आले निधी एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी निधी मंजूर करण्यात आले. त्यामुळे यामुळे त्या महिन्याचे मानधन आणि भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अंमलबजावणीतील अडचणी काय आहेत? प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी काही अटी घालण्यात आल्या आहेत. उदाहरणार्थ, सेविकांना किमान ऐंशी टक्के गुण मिळवणे आवश्यकता आहे, अन्यथा भत्ता मिळणार नाही. तसेच कामकाजात वेळेत दोन तासाची वाढ करण्यात आली आहे. या अटीमुळे काही कर्मचाऱ्यांना लाभ मिळण्याची अडचणी येत आहे. संघटनाचे पु पुढील इशारा काय आहेत? सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास अंगणवाडी संघटनांनी जेलभरो आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे सरकारने तात्काळ ठोस निर्णय घेणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची मागणी आहे की त्यांना वेळेवर मानधन आणि भत्ते मिळावे. तसेच त्यांच्या कामाच्या मूल्यांकनासाठी लावण्यात आलेल्या अटीमुळे सूत्रता आणावी. सरकारने त्यांच्या मागण्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ अंमलबजावणी करणे आवश्यकता आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पिळवणूक केली जात आहे. अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा त्यांना वेळेवर मानधन नाही, प्रोत्साहन भत्ता नाही. अंगणवाडी संघटनेकडून आंदोलनाचा इशारा. तुमचा प्रश्न अतिशय आणि संवेदनशील आहे. अंगणवाडी कर्मचारी म्हणजे आपल्या समाजाचं आरोग्य आणि पोषण व्यवस्थेचा कणा आहेत, तरीसुद्धा त्यांना न्याय वेळोवेळी का मिळत नाही हे खरोखर चिंताजनक आहे. खाली काही कारणे मांडता येतील की महिला बालविकास विभाग किंवा सरकारकडून दुर्लक्ष होत आहे.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सरकारी कर्मचारी म्हणून पूर्ण मान्यता नाही, त्यांना स्वयंसेवक किंवा सेविका दर्जात ठेवले जाते. त्यामुळे त्यांना नियमित कर्मचारीप्रमाणे वेतन, भत्ते, पेन्शन व इतर सुविधा मिळत नाही. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ व्हिडिओला स्किप करू नका. सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास अंगणवाडी संघटनेने जेलभरो आंदोलनाचा इशारा दिला होता. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सरकारी कर्मचारी म्हणून पूर्ण मान्यता नाही, त्यांना स्वयंसेविका किंवा स्वयंसेवक किंवा सेविका या दर्जा सेविका या दर्जाचे ठेवले दर्जा दर्जात ठेवले जाते. त्यांना पेन्शन ही लागू नाही. आर्थिक प्राधान्याचे अभाव काय असेल? महिला आणि बाल कल्याणासाठी असलेले निधी वारंवार इतर योजनेच्या तुलनेत दुय्यम ठरतो. केंद्र व राज्य सरकार यांच्या निधी विभागणीमध्ये उशीर होतो, त्यामुळे मानधन अडकते. तर बघा, मानधन का अडकते? जर केंद्र राज्य सरकारची निधी विभागणीमध्ये उशीर होतो, त्याच्यामुळे मानधन अडकते. व्य व्यवस्थापक दीर्घाई योजना मंजूर होतात, पण अंमलबजावणीच्या पातळीवर कार्यालयीन प्रक्रिया फार फारच अस्वस्थ असते. जिल्हा किंवा प्रकल्प स्तरावर निधी वाटपात पारदर्शकता आणि नाही आणि वेळेवर अंमलबजावणी होत नाही. संघटनाचा आवाज दुर्लक्षित केले जात आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन ही वारंवार होत असलं तरी त्यांनी प्रसारमाध्यमातून हवा तसा कव्हरेज कव्हरेज मिळत नाही. यामुळे ज जनतेत त्यांच्या प्रश्नाबाबत पुरेसा दबाव निर्माण होत आहे होत नाही. लैंगिक आणि सामाजिक दुर् दुर्लक्ष ही कामे मुख्यत्वे महिलांनीच केली जातात, त्यामुळे त्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष होणे हे लैंगिक समानतेचे प्रतिबिंब आहे. ग्रामीण मागास भागातील महिला असल्यामुळे त्यांचा आवाज सहज दुर्लक्षित होतो. त्यांना नियमित कर्मचारी दर्जा द्यावा. मानधन आणि प्रोत्साहन भत्ते वेळेवर आणि पारदर्शक पद्धतीने द्यावे. त्यांच्या कामगिरीचे मोजमाप फक्त उपस्थिती आणि गुणा गुणावर न करता समाजातील परिणामकारकतेनुसार करावे. सामाजिक दबाव वाढवण्यासाठी माध्यमांनी अधिक जबाबदारीने भूमिका घ्यावी. जर तुम्ही स्वतः अंगणवाडी सेविका आहात किंवा त्यांच्यासोबत उभं राहू इच्छिता तर एकत्रितपणे आवाज उठवा उठवा उठवणं, जिल्हाधिकारी किंवा आमदाराशी थेट संवाद साधणं आणि कायदेशीर मार्गाचा विचार करणं उपयोगी ठरू शकते. हा मुद्दा केवळ वेतनाचा नाही तर महिला शक्तीकरण आणि सामाजिक न्यायाचा मुद्दा आहे. तर प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत कुठलाही मिळाला नाही. कोणत्याही जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत एक ऑक्टोंबरपासून जे मानधनामध्ये वाढ करण्यात आलं होतं, प्लस प्रोत्साहन भत्तासुद्धा त्या ठिकाणी देण्याचे आश्वासन दिले होते सरकारने, परंतु आजही आजपर्यंत कुठलाही भत्ता त्यांना मिळाला नाही. आणि भत्ता कसं मिळणार आहेत, त्यांच्या कामावर जे गुण आहेत ते गुण मिळवल्यानंतरच त्यांना सेविका आणि मदतनीस ताईंना तेवढं प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहेत. अदरवाईज तुम्हाला त्या ठिकाणी तेवढं पर्सेंटेज आले नाही, तुमचं कामाचं पर्सेंटेज आले नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता दिले जाणार नाहीत असे स्पष्ट केले आहे. तर वेळोवेळी आंदोलन केले, अंगणवाडी संघटना असेल किंवा कर्मचारी असेल, वेळोवेळी सरकारला निवेदन दिले आहे तर तरीसुद्धा सरकार दुर्लक्ष केले जात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.